धनगर समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न धनगर समाजातील एम बी बी एस बी ए एम यस यू पी एस सी एम पी एस सी अभियांत्रिकी व सेट नेट दहावी व बारावीमध्ये ऐंशी टक्केच्या वर तीनशे विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा कुसुम सभागृह नांदेड येथे आयोजित करण्यात आला होता या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रकाश गोपनर प्रमुख पाहुणे डॉ मोरहरी किळे प्रमुख मार्गदर्शक खंडेराय धरणे विलास नरवटे समाधान घुटुकडे माधव सलगर बळवंत मस्के यशपाल भिंगे रामदास शेंडगे हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी धनगर सेवन समिती नांदेडच्या वतीने परिश्रम घेतले सर्वांना जयमल्लार आज दरवर्षीप्रमाणे नांदेड जिल्हा गुणवंत विद्यार्थी सत्कार समितीतर्फे कुसुमसभागृहामध्ये गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार सोहळा आयोजित केला जात आहे या सोहळ्यामध्ये आम्ही दहावी बारावी इतर स्पर्धा परीक्षा नीट ई या स्पर्धा परीक्षेमध्ये जे ऐंशी टक्क्यापेक्षा विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण जे विद्यार्थी आहेत त्यांचा सत्कार व गौरव इथे केला जातो त्यासोबतच या कार्यक्रमामध्ये आपल्या समाजातील विविध क्षेत्रातील टॉपमोस्ट जे लोक आहेत प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना इथे आम्ही बोलवून त्यांच्यातर्फे विद्यार्थ्यांना पालकांना व समाजातील नागरिकांना एक उद्बोधनाचा कार्यक्रम आम्ही घेत असतो यातून विद्यार्थ्यांना पालकांना सर्वांना एक प्रेरणा मिळते एक ऊर्जेचं स्रोत मिळतं हा या कार्यक्रमामागचा उद्देश आहे जे मल्हार नांदेड जिल्हा धनगर समाज गुणवत्त विद्यार्थी सत्कार सोळा दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आज कुसुम कुसुमसभागृह या ठिकाणी धनगर समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न होत आहे त्या अनुषंगाने या ठिकाणी एक सामाजिक बांधिलकी म्हणून आणि जागतिक वातावरणात जे ग्लोबायझेशन झालेले वाढते तापमान लक्षात घेता आणि जो काही केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाचा उपक्रम आहे प्लान फॉर मदर एक पेड माखीनाम त्या अनुषंगाने या ठिकाणी गुणवंतांना आम्ही तर प्रशस्तीपत्र आणि सन्मान सन्मानचिन्ह देऊन गौरव करतच आहोत पण एक सामाजिक जो बा बांधिलकी जोपासत असताना आम्हाला आनंद होतो की त्यासोबतच आम्ही एक रोपटं त्यांना देत आहोत जेणेकरून तो रोपटं त्याने त्यांच्या अंगणामध्ये शेतीमध्ये त्याची वाढ करावी ज्या पद्धतीने ते आपल्या यश गुणवंत विद्यार्थी जो काय आपल्या गुणांचा विकास करतो सोबतच त्या अनुषंगानेच त्या झाडाचासुद्धा त्याने संवर्ष संरक्षण संगोपन आणि संवर्धन करावं या अनुषंगाने एक सामाजिक उपक्रम म्हणून आम्ही या ठिकाणी वृक्षसुद्धा भेट देतो आणि त्याचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आम्हाला लाभात असतो त्या अनुषंगाने वन विभागाचे सर्व अधिकारी वर्गांचं मी समाजाच्या वतीनं या ठिकाणी जो काय आम्हाला उपक्रमामध्ये सहयोग देतात त्याबद्दल त्यांचे मी पूर्ण व्यक्त करतो जय मल्हार आज धनगर समाज गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा यानिमित्त जमलेल्या सर्व विद्यार्थी एम पी एस सी यू यू पी एस सी नीट दहावी बारावी यातील गुणवंत विद्यार्थ्यांना आजच्या गुणवंत विद्यार्थी इतका सोळ्याचं मा माझ्याकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन राम श्रीरामे बालरोगतज्ञ नांदेड डी एम ए नांदेड धनगर मेडिकल सोशियल नांदेडतर्फे हा एक सामाजिक उपक्रम म्हणून आम्ही सर्व डॉक्टर्स या कार्यक्रमाशी सहकार्य करतो व तसेच समाजातील नामवंत प्राध्यापकांचे कोचिंग क्लासेस आहेत सलगरे बंद खडकेसर व सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असलेले समाजसेवक यांनीसुद्धा धनगर समाज गुणवंत विद्यार्थी सोहळा हा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये कुसुम कुसुमसवारामध्ये पार पाडत आहोत या सोहळ्यासाठी सर्वांनीच देणगीच्या रूपामध्ये व ऐच्छिक व तन्मन धनाने कार्य केलेलं आहे जी धनगर समाज गुन्हे विद्यार्थ्याची वर्किंग कमिटी आहे त्यांनी वेळोवेळी मिटिंगा घेऊन हा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे पार पाडतात याबद्दल मी सर्वांचं एकदा मनपूर्वक धन्यवाद देतो आणि सर्वांनाच असाच कार्यक्रम पुढे पूरे पुढील भविष्यात हो अशी मी ईश्वरचर प्रार्थना करतो धनगर समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्यासाठी उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी पालक आणि जो हा कार्यक्रम आम्ही आयोजन केला वर्किंग कमिटीचे सर्व सभासद जे की आम्ही जवळपास एक महिन्यापासून तयारी केलो सर्वांचे या ठिकाणी धनगर समाजातील गुणवंत विद्यार्थी सत्कार समितीच्या वतीनं हार्दिक आभार व त्या धनगर समाजातील जे गुणवंत विद्यार्थी आहेत भावी वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा धन्यवाद